अवकाळी पाऊस येणार होता म्हणजे काय छत्री धरायची होती का? परंतु शेतीतलं काही कळत नाही. जे काही आज पाहिलं तुम्ही तर प्रत्येक ठिकाणी या सरकारमधला मंत्री हा शेतामध्ये गेलेला आहे. मग आता पण काय गोट्या खेळत होते का? मराठ्याचा आरक्षणाचा प्रश्न काय आत्ता निघाला? गेली चाळीस पन्नास वर्षे ते लोक भांडतायत, तेव्हा तुम्ही कुठं झोपले होते का? स्वतः मुख्यमंत्री होते ना.
उद्धव ठाकरेंनी आज जोरदार टीका केली आहे. मुख्यमंत्री पंतप्रधानांनी इतर राज्यात प्रचार करायला वेळ असा प्रश्न त्यांनी उपस्थित
अनेक दिवसानंतर आज माजी मुख्यमंत्र्यांना बोलायची संधी मिळाली. अडीच वर्ष घरामध्ये बसून राज्य करणारे आता लोकांची लाज काढायला लागले, ह्याच्यासारखं दुर्दैव कोणतं नाही. मोठा विनोद आहे. अवकाळी पाऊस येणार होता म्हणजे काय छत्री धरायची होती का? परंतु शेतीतलं काही कळत नाही. जे काही आज पाहिलं तुम्ही तर प्रत्येक ठिकाणी या सरकारमधला मंत्री हा शेतामध्ये गेलेला आहे. कालच मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याबद्दलचा पंचनामे तातडीने करा असे आदेश दिलेले आहेत. परंतु यांना नेमकं काय बोलावं हे न सुधारल्यामुळं, सुचत नसल्यामुळं एक जण म्हणतो मुख्यमंत्री तेलंगणाला गे जायला कशाला गेलेत, दुसरीकडे तोच म्हणतो की त्यांनी राष्ट्रवादीला बरोबर का घेऊन गेले नाहीत. यांच्या बुद्धिभ्रष्ट झालेले हे लोक आहेत. एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री परराज्यात गेला एका दिवसासाठी तर यांना त्रास होतो. हे अडीच वर्ष घरात बसतील यांना त्रास होत नाही. हे कोणतं राजकारण आहे? तुम्हाला ना त्या शेतकऱ्याशी कळवळा, ना कोणत्या त्या आरक्षणाच्या प्रश्नावर तुम्हाला काही घेणं देणं आहे. फक्त टोमणे मारणे आणि टीका करणे हा तुमचा स्वभाव झालेला आहे. म्हणून आपल्या असलेल्या मुख्यमंत्र्याबद्दल, Maharashtra च्या मुख्यमंत्र्याबद्दल आदर करायचा शिका. Shivsena प्रमुख हे माननीय महापौर जरी असला तर त्याचा त्यांना सन्मान द्यायची, तो कोणत्याही पक्षाचा असो. परंतु टोमणे मारल्यानंतर त्यांना असं वाटतं की मला समाधान लाभलं. काम न करता लोक आपल्या पाठीशी आहेत हे जे स्वप्न ते पाहत आहेत ते लवकरच भंग होईल आणि येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये त्यांची जागा त्यांना पाहायला मिळेल.
केला. नसतं आम्ही जर सत्याक्षणाचा प्रश्न आम्ही मार्गी लावला असता.
मग आता पण काय गोट्या खेळत होते का? मराठ्याचा आरक्षणाचा प्रश्न काय आत्ता निघाला? गेली चाळीस पन्नास वर्षे ते लोक भांडतायत, तेव्हा तुम्ही कुठं झोपले होते का? स्वतः मुख्यमंत्री होते ना. सांगा एक निर्णय तुम्ही घेतलेला. निर्णय घ्यायची क्षमता नसलेले लोक शरद पवार याच पृथ्वीराज चव्हाणला सांगायचे हे लखवा मारलेला मुख्यमंत्री म्हणून. तुमचे सहकारी तेच तुम्हाला बोलत होते, तुम्ही काय शिकवता? आता शिंदे साहेबांनी जी शपथ घेतलेली शिवरायांची, त्याच्यामुळं यांच्या पोटाचा पोटशूळ उठला आहे. त्यांना माहिती आहे शिंदे साहेब जे बोलतात ते करतात आणि ह्या यामुळे या धास्तीमुळं आता हे पोपटं बोलायला लागलेले.
साहेब, शेवटचा.